जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी मस्त अशा गोड रेसिपीसोबत आली आहे. तर सकाळ सकाळ आज रियानला ना केक खायचा होता, तर मला म्हणतो मामा मला केक खायचा आहे. तर चला म्हटलं बाहेरून ऑर्डर करण्यापेक्षा ना आपण घरच्या घरी बनवूया, तेही कोणत्याही प्रकारची कोको पावडर न वापरता किंवा ओव्हनचा वापर न करता अगदी पंधरा ते वीस मिनिटात होणारा असा स्पंजी आणि डिलिशियस केक. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. रियान केक बनवायचा ना? ओके, तर चला पटकन रियानला पण खायचं आहे, तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर म्हणजे हा केक बनवण्यासाठी मी इथे दहावाला हॅपी हॅपी बिस्किटचा एक पॅकेट घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून ना आपल्याला एकदम बारीक ह्याची पावडर करून घ्यायची आहे. अगदी दोन ते तीन साहित्यात होऊन जातो, जास्त काही लागत पण नाही. तर ह्याची आता आपण पावडर करून घेऊया मिक्सरच्या भांड्यात. तर ही बघा अशी बारीक ना आपल्याला पावडर करून घ्यायची आहे मिक्सरमधून. आणि आता ह्याच्यात ना आपल्याला हळूहळू करून ना दूध ॲड करायचं आहे. आणि ह्याची एकदम अशी पातळ पण नाही किंवा थिक पण नाही, एकदम अशी सेमी थिक आपल्याला बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. हे बघा अजून दूध लागेल आपल्याला. इथे मी हॅपी हॅपी यूज केला because घरी तोच होता. तुम्हाला हवं तर हायड अँड सीक, ओरिओ, कोणतंही जे चॉकलेटी बिस्किट असेल ते तुम्ही यूज करू शकता. इवन पार्लेच्या बिस्किटपासून पण केक छान होतो. तर ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं. बऱ्याचदा वाटतं आपल्याला पाणी कमी आहे म्हणून आपण ॲड करतो, पण असं मिक्स केलं की कळतं आपल्याला किती पाणी हवं आहे किती नाही, सॉरी दूध. तर आता थोडंसं अजून ॲड करूया. हां, इतकी कन्सिस्टन्सी ओके आहे. व्यवस्थित मिक्स करायचं एकदम. आणि ही कन्सिस्टन्सी ओके आहे, जास्त पातळ पण नाही किंवा जास्त घट्टही नाही. आणि बघू शकता मस्त वाटतं एकदम चॉकलेटी. आता ह्याच्यात मी एक चमचा Eno ॲड करणार आहे. परत व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवून ह्याला पंधरा मिनटं बाजूला ठेवायचं आहे आता आपल्याला. तर आपलं बॅटर ना आपण पंधरा मिनटं बाजूला ठेवलेलं. आता मी इथे एक वाटी घेतलं आहे, त्याला तेलाने व्यवस्थित असं ना ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला केक जो आहे ना तो चिटकणार नाही. आणि जे बॅटर आहे ना आपलं, ते ह्याच्यामध्ये असं टाकायचं आहे. वा, मस्त दिसतंय मंडळी. आणि इथे मी अजून मध्ये मध्ये ना असे चॉकलेटचे पीसेस टाकणार आहे, ज्याच्यामुळे हे अजून चॉकलेटी होईल. मी ते डेअरी मिल्क घेतली आहे, तर तुम्हाला दुसरी हवी असेल तुम्ही ॲड करू शकता किंवा जेम्स टाकू शकता वेगवेगळं, मुलांना जे आवडतं ते. हे बघा, आणि अजून जे उरलेलं होतं ना ते आपण असं अजून वर पोर करायचं आहे.
मंडळी, जसं की मी तुम्हाला म्हटलेलं आपल्याकडे ओव्हन नाही आहे, तर आपण ओव्हनचा वापर न करताही केक बनवू शकतो. तर मी इथे काय केलं, पाणी बॉईल करून घेतलं आणि ही अशी रिंग ठेवली आहे त्याच्यामध्ये. आणि आता हा जो आपण केक घेतलेला ना तो ह्याच्यामध्ये ठेवायचा आहे आणि पंधरा ते वीस मिनटं झाकण ठेवून ह्याला मस्त असा शिजू द्यायचा आहे, मीडियम टू लो फ्लेमवर, हाय फ्लेम नाही. तर आपली पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत आणि हे बघा आपला केक रेडी आहे की नाही बघूया. तर इथे मी एक स्मॉल अशी वुडन स्टिक घेतली आहे, ती त्याच्यामध्ये इन्सर्ट करायची आणि बघायचं. हे बघा इथे काहीच केक स्टिक झालेला नाही आहे, ह्याचा अर्थ आपला केक शिजलेला आहे मस्त. तर आपण गॅस बंद करूया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे बघा मंडळी, मस्त असा केक आपला ना एकदम फ्लफी फ्लफी झाला आहे. हे बघा बघू शकता. तर मी चाकूच्या साहाय्याने असे बाजूने ना त्याला थोडंसं हे करून घेतली आहे जागा. तर आता आपण ना प्लेट ह्याच्यावर अशी झाकायची आणि असं टॅप करायचं थोडंसं आणि काढून घ्यायचं केक. थोडंसं टॅप केलं ना की इझिली निघतो. I hope चिटकला नसेल. ओ my God मंडळी, हे बघा, आई शपथ असला भारी झालाय. हे बघा इतका फ्लफीसुद्धा झालाय, प्रॉपरली कुक आहे. आणि हे बघा <laughs> मस्तच झालाय राव. तर हे बघा आपण केक तेल लावलेलं तरी पण आपलं थोडंसं बॅटर ह्याला स्टिक झालं आहे. सो तुमच्याकडे बटर पेपर असेल तर अतिउत्तम बटर पेपर टाका आणि मग केक बनवा, खूपच छान झाला आहे. आणि मी रियांसाठी अजून छोटूसा पिल्लू केक बनवला आहे, तो पण मी ह्याच्यावर ठेवणार आहे, कारण त्याला ना खूप जास्त आवडतं असं चॉकलेटवर असं अजून एक डबल लेअरचा केक. तर ते तर मी टाकणारच आहे, पण त्याआधी ह्या केकवर ना थोडीशी आपण ना पावडर स्प्रिंकल करून घेऊया. थोडीशी चॉकलेटची जी पावडर असेल ना ती अशी स्प्रिंकल करून घ्यायची, नसेल तर बोरविटा वगैरे ॲड केला ना तरी देखील चालेल. वाव, मस्त दिसतोय की नाही केक. आणि आता जो छोटू बेबी आहे ना तो मी ह्याच्यावर ठेवणार आहे. ओ my God, इतका केक फ्लफी झालाय ना काय सांगू तुम्हाला. आणि दिसतोय की नाही भारी एकदम. तर ह्याच्यावर पण थोडीशी चॉकलेट पावडर स्प्रिंकल करायची. मंडळी हे बघा इतका केक आपला फ्लफी झाला आहे ना, पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारा हा केक कोणत्याही प्रकारचा ओव्हनचा वापर न करता, बेकिंग पावडर न वापरता. लुक ॲट the fluffiness यार, it's to good. आणि हे बघा, तुम्हाला खोटं वाटत असेल ना, मी एक दाखवते तुम्हाला. हे बघा इतका सॉफ्ट झाला आहे, फ्लफी झाला आहे ना. आपण ना कट पण करून बघूया. एकदम स्मॉल पीस कट केला आहे मी. ओ वाव, हे बघा. आणि आतमध्ये जे आपण डेअरी मिल्क टाकलेली ना त्याच्यामुळे अजून चॉकलेटी झाला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा मस्तच एकदम.
तर मंडळी, अगदी पंधरा ते वीस मिनिटात होणारा कोणत्याही प्रकारची कोको पावडर किंवा ओव्हनचा वापर न करता आपण हा केक बनवला आणि बघू शकता इतका फ्लफी झालाय ना. मला देखील आयडिया नव्हती की इतका छान होईल हा केक. मी पहिल्यांदाच बनवलाय. तर हे बघा, आणि फ्लफी पण इतका झालाय, दिसायला सुद्धा सुंदर आहे. तर आता ज्यांच्यासाठी बनवलेला त्यांना चारून बघूया कसा झालाय. पिल्लू खाऊन ऑलरेडी त्याने एक तुकडा खाल्लाय, पण आता थोडंसं भरूया अजून. कसा झालाय? छान झालाय. तिकडे बघून सांग कसा झालाय. हो, छान झालाय. आवडला सरांना, म्हणजे चला चांगला झालाय. आज माझा उपवास आहे त्याच्यामुळे मी खाऊ शकत नाहीये, पण संध्याकाळी नक्की खाणार आहे मी हा. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, लहान मुलांना तर परफेक्ट आहे ही रेसिपी. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.